बघा सालाबाद प्रमाणे जसं मी तुम्हाला काली सांगितलं की भारतीय जनता पक्षाच्या वतीने मोदी एक्सप्रेस ही पहिली काल गाडी सुटली आणि आज दुसरी गाडी सुटलेली आहे ज्या डबल धमाकाचा शब्द आम्ही सगळ्या जणांनी कोकणवासियांना दिलेला त्याप्रमाणे आज दुसरी गाडी सुटलेली आहे आणि असंख्य कोकण आमचे वासी आपल्या आपल्या गावी गणेश चतुर्थीसाठी सुखरूप निघालेले आहेत तुम्ही स्वतः संवाद साधला बघा आमच्या कोकणवास्यांसाठी गणेश चतुर्थीपेक्षा मोठा क्षण नाही आणि आपल्या गावातल्या नातेवाईकांकडे जाणं आपल्या गावातल्या घराकडे जाऊन या चतुर्थीच्या दिवशी राहणं आणि आपल्या गावातल्या सगळ्या आठवणींना उजाळा देणं हे प्रत्येक कोकण वाशियांसाठी ह्याच्यापेक्षा मोठा क्षण नाही याच्यापेक्षा महत्वाचे दिवस नाहीत आणि म्हणूनच मुंबईमध्ये विविध कामासाठी नोकरीसाठी आलेले आमचे चाकरमाणी हे अतिशय उत्साहाने आपल्या गावाकडे जायला वाट पाहतात वर्षभर आणि आज मोदी एक्सप्रेसच्या माध्यमातून पहिल्या बसेसच्या माध्यमातून आणि आता मोदी एक्सप्रेसच्या माध्यमातून आम्ही ही सेवा निर्विवाद पद्धतीने कोकणवासियांसाठी उपलब्ध करून देतोय त्याच्यामध्ये पाणी जेवण सगळ्याच पद्धतीचे आम्ही सुविधा पहिल्यापासून कोकणवासियांना पुरवतोय म्हणून आम्हाला सगळ्या जणांना भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला निश्चित पद्धतीने समाधान आहे की या सगळ्या आमच्या कोकणवासियांच्या आयुष्यामध्ये या आनंदाचे क्षण हे आमच्या भारतीय जनता पक्षामुळे आमच्या मोदी एक्सप्रेसमुळे येऊ शकले याबद्दल आम्हाला समाधान मात्र यावेळेचा उत्सव जरा वेगळा बघितला जातो राज्यमहोत्सव म्हणून खरं तर या वर्षीपासून जरा दर्जा दिलेला आहे उत्सवाला त्यामुळे देखील एक उत्साहाचं वातावरण सध्या सगळीकडे पाहायला मिळतं काय नेमकं हा महत्वाचा बघा आमचं सरकार महायुतीचं सरकार आमच्या देवाभाऊचं सरकार एक हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे आणि म्हणून याच सरकारमध्ये हिंदू धर्मातले सनातन धर्मातले प्रत्येक सण आम्ही अतिशय गाजावाजा पद्धतीने आणि उत्साह पद्धतीने आम्ही साजरा करतो उद्या आम्ही वरहा जयंती साजरा करणार आहे परवा लगेच आपला गणेश चतुर्थी आपल्या इथे सण सुरू होणार आहे आणि म्हणून या सरकारच्या कालावधीमध्ये हो जसं महाविकास आघाडीच्या कालावधीमध्ये हो हिंदू सण साजरा करण्यामध्ये बंदी होती प्रत्येक हिंदू सणाला कधी कोरोनाच्या कारण दिलं जायचं कधी अन्य काही कारण दिली जायची त्याच्यामध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकवायला जायचे सगळ्या प्रकारचे घाणेरडं राजकारण या हिंदूद्वेषी महाविकास आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून व्हायचं म्हणूनच या महाराष्ट्रातल्या हिंदू समाजाने फार जिद्दीने या महायुतीच्या सरकारला आम्हाला निवडून दिलेले आहे मोठी मेजॉरिटी दिलेली आहे म्हणून हिंदू हिंदू समाजाचा प्रत्येक हट्ट पुरवणं हे आमच्या महायुतीच्या सरकारचं परम कर्तव्य स्वीकारून आज ह्या प्रत्येक सणाला गणेश चतुर्थी असो आणि होळीचे सण असो हनुमान सगळ्या सणाला आम्ही तेवढंच महत्व देऊन मोठं करण्याचं काम आमच्या सरकारच्या माध्यमातून करतो वरा जयंती निमित्त तुम्ही आयोजन आहे मी आयोजन करण्यापेक्षा महाराष्ट्राच्या कानो कोपऱ्यात वराजयंती जयंती फार मोठ्या उत्साहानी साजरी होते त्याच्यामध्ये काही मंडळांनी काही हिंदुत्ववादी विचाराच्या कार्यकर्त्यांनी मलाही महाआरतीसाठी आमंत्रण दिलेलं आहे अन्य आमचे हिंदुत्वादी विचाराचे जे नेते मंडळी आहेत पुढारी आहेत किंवा कार्यकर्ते आहेत तेही आपल्या आपल्या पद्धतीने वरा जयंतीच्या विविध मंडळाला किंवा विविध महाआरत्यांना उपस्थित राहणार आहे आणि म्हणून पूर्ण राज्यामध्ये वरा जयंतीच्या निमित्ताने वेगळं उत्साहाचं वातावरण वाहतूक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरात नेटवर्क रेल्वेचं जाळं उभं केलेलं आहे अशा आता कोकणात सुद्धा जो एक मार्ग आहे तो डबल यासाठी गणरायाकडे साकडा घालणार का आणि मोदींकडे त्याची मागणी करणार का कारण की मोठ्या संख्येने कोकणासी जातात बघा मोदी सरकारच्याच काळामध्ये कोकणाला रेल्वेच्या दृष्टिकोनातून एवढं भरभरून बर दिलेलं आहे म्हणजे विशेष गाड्या सोडवण्यात आलेल्या आहेत वेगळ्या नवीन मार्गाच्या गाड्या सुरू केलेल्या आहेत वंदे भारत सारखी गाडी जे आपल्या कोकण मार्गावर चालत परत आता तर मी रेल्वे मंत्री वैष्णवजींचे खास आभार मानेन आम्ही जे एक्स्ट्रा डबेची मागणी गणेश चतुर्थीच्या निमित्ताने तेही त्यांनी मान्य केलेली आहे तीही ही या पंचवीस तारखेपासून म्हणून उद्यापासून सुरू होत आहे म्हणून मोदी सरकारच्या माध्यमातून आमच्या कोकण भरभरून दिलेलं आहे आमच्या रेल्वे स्टेशनचे सुशोभीकरण मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या रवी चव्हाण साहेबांनी केलं म्हणजे कोकण कोकण आणि भारतीय जनता पक्ष हे आता एक अटूट नातं होत चाललेलं आहे आणि म्हणून त्याचंच प्रतिबिंब तुम्हाला प्रत्येक निवडणुकीमध्ये पाहायला माहित आहे ते तेरावं वर्ष आहे आणि मोदी एक्सप्रेस मधून साधारणतः यंदा किती कोकणवासीयांनी हा प्रवास करतात जवळपास साडेचार ते पाच हजार लोक या दोन दिवसांमध्ये या दोन्ही ट्रेनमध्ये गेलेले आहेत प्रत्येकाला आपल्या आपल्या सोयीप्रमाणे आम्ही तिथे बसवलेले आहे त्यांना कमीतला कमी त्रास व्हावा या दृष्टिकोनातून चांगली सेवा देण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे मुंबई महानगरपालिकेच्या मला असं वाटतं मुंबई महापालिकेवर काढण्यापेक्षा त्यांनी मातोश्रीवर काढावं हो। कारण का मातोश्रीच्याच माध्यमातून मुंबई महापालिका आतापर्यंत चालवण्यात चालवत होते त्यांचे मर्सडीज त्यांचे कपडे त्यांच्या एसी हे सगळं मुंबई महापालिकेच्याच पैशाच्या माध्यमातून विकत घेतलेला आहे आणि म्हणूनच महापालिकेच्या इमारतीवर मोर्चा काढण्यापेक्षा मातोश्रीवर काढण्याचा धाडस दाखवावं जेणेकरून मुंबईकरांना पण प्रामाणिक तुमच्या आंदोलनावर विश्वास बसेल की ज्यांनी खरं म्हटलं तर मुंबईची वाट लावली मुंबईची दूरदर्शा केली आणि मुंबईचं अक्षर मुंबईला अक्षरशः लुटलं जसं मुघलांनी आमच्या भारताला लुटण्यासाठी विविध कटकारस्थान केले तसंच उद्धव ठाकरेच्या नेतृत्वाखाली असलेल्या तेव्हाच्या उभाट्यानी विविध पद्धतीने मुंबईला लुटण्याचं काम केलं म्हणून मोर्चा काढायचाच असेल आणि प्रामाणिक मुंबईकरांच्या आवाज उचलायचा असेल तर तो मातोश्रीवर काढा दुसरीकडे मतांच्या चोरी संदर्भात वारंवार राहुल गांधी टीका करताना पाहायला मिळाले आता यामध्ये राज ठाकरे देखील की मतांची चोरी होते त्यामुळे लक्ष द्या पदाधिकारी आज सकाळी आम्ही मोदी एक्सप्रेस मध्ये मतांचीच चोरी करत होतो आमच्यासाठी मतांची चोरी म्हणजे लोकांचं चो मन जिंकणं आज प्रत्येक जण ज्या ह्या मोदी एक्सप्रेसमध्ये जात होता ना त्यांना त्यांनी मनातून निश्चित के निश्चय केलेला आहे प्रत्येक निवडणुकीमध्ये जी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आमची सेवा करतात आम्हाला सुखसोयी देतात आमच्या अडीअडचणीसाठी धावून येतात त्यांनाच आम्ही निवडणुकीसाठी मतदान करणार हा प्रयत्न काँग्रेसवाले हा प्रयत्न मनसेनेवाले ज्या दिवशी करतील ना मतचोरीचा आरोप करण्याची गरजच भासणार नाही मग लोकांची मनं जिंकली ना तो लोक आपोआप ईव्हीएमवर बटन दाबतात त्यासाठी घरी बसून ओरड घालण्याची गरज भासत नाही दुसरीकडे लाडक्या बहिणीच्या जे पैसे दिले जातात त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे जण दल्ला मारताना पाहायला मिळतात त्यासाठी स्कुटीने देखील आहे ते सुरू केलेले बघा कालच आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जेव्हा महिला मेळाव्यामध्ये बोलत असताना आमच्या महिला मोर्चाच्या लाडक्या बहिणीने आश्वस्त केलं आहे विश्वास दिला आहे असंच ही मदती कधीच बंद होणार नाही आणि त्यामध्ये पण त्यांनी सांगितलं की तुम्हाला तुमच्या ह्या सगळ्या एकत्रित मदतीमध्ये कोणीही अगर वागण्याचा पाहत असेल तर तुमचा देवा भाऊ तुमच्यासाठी रक्षणासाठी उतरेल आणि म्हणून या राज्याच्या मुख्यमंत्री आमच्या राज्यातल्या सगळ्या माता भगिनी सुरक्षा करण्यासाठी सक्षम असल्यामुळे कुठल्याच महिलांसाठी सुरू झालेल्या जीवनावर उद्धव ठाकरे यांना फोन केलाय गणपतीचं आमंत्रण दिलेलं आहे घरी एकदा पुन्हा एकदा एकत्र येतात कोणाला ಆರ ಮಂಟ್ರೆ ಮತ್ತೆ ತುಂಬಾ ಮೊದಲ ಮನಿ ಬಂದೂ ನಾ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಸಂಸ್ಕೃತಿ ಹಲತಾ आम्ही सगळे एक दुसऱ्यावर संबंध नाते संबंध सुटून आहेत त्याच्यामध्ये दोन भावांनी अगर आपली वाद मिटून अगर एक दुसऱ्याच्या घरी जात असतील ना तर चांगली भाव आहे त्याच्यामध्ये काहीच म्हणे गणरायचं मला तर आनंद वाटतं हे उद्धव ठाकरेंचं राजकीय धर्मांतर झालेलं आहे तरी जरा हिंदू सगळ्यांसाठी आपल्या भावाच्या घरी जायला संधी भेटत असेल ना तर हिंदू धर्मासाठी अतिशय चांगली भाव आहे सर हिंदू सुकरा फुलेने एक आरोप केलेले आहे ज्या पद्धतीने मटण चाकन खायला आम्ही आमच्या कशाच पैसे टाकतो सरकारचं काय पांडुरंगाची शांत आहे शिवाजी आपण मटण काय सांगू मांसा कोणावरच बंदी नाही कसलीच बंदी नाही हिंदू धर्माच्या जे पालन करणारे जे प्रामाणिक पद्धतीने हिंदू धर्माला पाळतात त्यांनी आपल्या आपल्या सण किंवा आपल्या आपल्या देवाच्या एकंदरीत व्यक्तीच्यामुळे प्रार्थनाच्या दृष्टीकोनातून आपण कोणी कोणी खाव हे धर्माचे असतात कोण मंगळवारी खात नाही कोण शनिवारी खात नाही आता सुप्रियताई साथी दिवस खात असतील तो त्यांच्या स्वतःचा ही तर हिंदू धर्माची विशालता आहे आम्ही कोणाला सांगत नाही की असंच खावा तसंच कावा यासाठी तर हिंदू धर्म हा एवढा विशांतेबद्दल ओळखला ना तो हिंदी पांडुरंगाला हे सारखे विषय ते स्वागत करतात तेव्हा त्यांना काही हरकत वाटत नाही पण त्यांना हिंदू धर्म आणि पांडुरंगाच्या बाबतीमध्ये ते नेमकं कोणाला त्या खुश करण्याचा प्रयत्न करतात हे जग जाहीर आहे आमच्या मंदिरामध्ये जात असताना तुम्ही अशा पद्धतीने अपमानित आणि अशा पद्धतीचे शब्द वापरत असतील ना तर वारकरी संप्रदाय काय आम्ही हिंदू धर्माचा प्रत्येक वर्षी रोष करायला व्यक्त करायला पाहिजे आणि ही हिंमत जरा दुसऱ्या धर्माबद्दल करा ना करून दाखवा सगळे प्रयोग सगळी मस्ती ही हिंदू धर्माबद्दलच होते अन्य धर्माबद्दल करण्याची हिंमत करा त्याला आम्ही बघतो मग कसं दुसऱ्या जागी भासणं होतात मग पाड कशी होईल मग बघा ही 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 सगळी हिमान जिम फक्त हिंदू धर्माबद्दल आणि आमच्या देवी देवताबद्दल करू नये थोडंच माझं म्हणणं आहे ओबीसी मधून त्यांना कालच सरकार महाराष्ट्र सरकारनी मराठा आरक्षण के ऊपर समिति जाहिर किए लिया है। मराठा आरक्षण संदर्भ में कई प्रश्न हैं। हमके ऊपर समिति ये विचार पार्टी इंचानित को कई तरह के सगाई का ठीक सर इंद्रजीत ऊपर बूम ऊपर। ये ने ये ने कोई है। समीर। ये ये तेरा साल से। पहले हम लोग ने मंदिर छोड़ी हम लोग सौ सौ मंदिर छोड़ लेते हैं और हम लोग मंदिर एक्सप्रेस जिसकी सेवा हमारे पोकण वासियों के लिए देते हमारे पोकण में गणेश चतुर्थी से बड़ा व्यक्तिवत नहीं चारी चारी तो और इसके लिए ही बहुत बड़े पैमाने पे मुंबई में जो अलग अलग नौकरी और व्यवसाय के आने वाले जो हमारे कोंकण के लोग हैं वो तो गांव जाना चाहते हैं गांव जाने की तैयारी करते हैं और उनको उनके लिए हम लोग ने मोदी अपने सेवा शुरू की है और मुझे ऐसा लगता है कि जिस तरीके से आप बाहर के चेहरे पे आपने समाधान देखा है उसकी खुशी देखी है हमारे मनी मोदी के माध्यम से हम इसकी सेवा कर पाते हैं में भारतीय जनता मोर्चा के कार्यकर्ता के नाते हमें खुशी जयंती आप लोग बड़े पैमाने वाले क्या वो वजह तो के बलाज जयंती मनाना चाहते हैं उसको लेकिन विरोध शुरू करती है कि आप लोगों को पार्टी का नाम करके हमारे बरा का जो हमारा जो कोई सन है हमारा जो कोई है त्यौहार है हम वो मना रहे हैं हम खूबसूरत से त्यौहार के हाथ में नहीं आ रहे हम हमारा त्यौहार मनाते हैं हमारे त्यौहार में भगवान मानते है महाराष्ट्र तो जयंती कल सब सब जगह उसको सेलिब्रेट करने वाले हैं मनाने वाले हैं और महाराष्ट्र में ही नहीं महाराष्ट्र के हर एक जिले में हर एक गाँव में महाराज जयंती बहुत बड़े पैमाने पर सेलिब्रेट करने की तैयारी हो चुकी है आप पूरे महाराष्ट्र में एक अलग वातावरण एक हिंदुत्व का वातावरण आप लोग को देखने को मिले उसको लेकर आपने तकलीफा शादी में सबको शामिल किया हिंदू सनातन धर्मों की जो विशालता है हमारे अलग अलग भगवान जो है उसके बारे में गौले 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 हमारे कॉलेज और स्कूलों में पढ़ाया जाए इसलिए हमारी सबकी अपेक्षा है जितना ज्यादा हिंदू धर्म के बारे में सनातन धर्म के बारे में हमारे हिंदू राष्ट्र में देखे अगर हमारे बच्चे पढ़ेंगे तो उसमें ही उनको हमारे हिंदू धर्मो की राहुल गांधी अरे वहां देखा वोट चोरी कहते हैं कि हम लोगों में जीत चुपते हैं हम लोगों की सेवा करते हैं हम सिर्फ हम आरगे के नाम पे रोते नहीं है आपको वोट चोरी का आरोप करने के बजाय आप अगर लोगों की सेवा करोगे लोगों के साथ खड़े रहोगे उनके तो चुनाव चुनाओगे ना तो लोग दिल चुटोगे तो आपको वोट चोरी का आरोप करने की जरूरत नहीं पड़ेगी भारतीय जनता पक्ष और हमारे भाई के हमें सभी लोग हम लोगों की चौबीस घंटा सेवा करते हैं लोगों के लिए लो उपलब्ध रहते हैं इससे लोग हमको मतदान के माध्यम का आशीर्वाद देते हैं और उनको ये लोग वोट चोरी कहते हैं खुद करते नहीं है और दूसरा करते यही हिम्मत सुप्रिया ने दूसरे धर्म के बारे में करके दिखाना चाहिए ना बताना चाहिए कि मैं आला नहीं कहूँगी बताना चाहिए फिर देखते क्या होता है सारी हिम्मत सारी मस्ती हमारे हिंदू धर्म के बारे में ही करना है सब कुछ हमारे भगवानों के बारे में ही करना है ये हिम्मत बाकी वहां दूसरे धर्मों के बारे में बोलने की हिम्मत क्यों नहीं रखती सुप्रिया तीन सब कुछ हमारे महाकुंभ के ऊपर बोलना है सब कुछ हमारे पांडुरंग भगवान के ऊपर बोलना है ये सारी हिम्मत आप दूसरे धर्मों के दिन करोगे ना तब समझेगा कि वो लोग आपको किस तरीके से बात भी करने देते हैं तो इसी हिम्मत हिंदू धर्म और सनातन धर्म के बारे में कोई नहीं करना चाहिए इतना मैं कहूँगा सर भारत पाकिस्तान का उद्धव काकरे ने सरकार को देश के प्रधान को इस तुँ तरीके से सलाह देने की कोई उनकी औकात भी नहीं है हमारे देश के पंत प्रधान को मालूम है पाकिस्तान को उसकी जगह पे कैसा रखना है उसके औकात में कैसे रखना है उनको अच्छी तरह से मालूम है आज पाकिस्तान हो बांग्लादेश हो जो जो हमारे भारत देश की तरफ गंदी नजर से जो जो देखता है ना उनको अपने औकात में रखने का काम हमारे नरेंद्र मोदी जी ने ही अपने सरकार के कार्य में किया है इसलिए उद्धव ठाकरे को बोलना चाहिए वो अपने पद पर ही चुनाव कर सकते हैं